आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
टुडे महाराष्ट्र, बांदा ते चांदा, बातमी निपक्ष, सदैव दक्ष. पाहत रहा B B L Marathi. राजकीय द्वेष मनात ठेवून आमदार जयंत पाटील यांनी कोरोना काळात सत्तेचा वापर करत प्रकाश हॉस्पिटल व शिक्षण मंडळाच्या पदाधिकारी कर्मचाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करण्यास लावले. या गोष्टीचा माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी शुक्रवारी भांडाफोड केला. या घटनेचा निषेध म्हणून प्रकाश शिक्षण मंडळातर्फे आमदार जयंत पाटील यांचा काळ्या फिती लावून व त्यांच्या धिक्काराच्या घोषणा देऊन शनिवारी निषेध नोंदवला. प्रकाश शिक्षण मंडळ व कर्मचारी युनियनचे अध्यक्ष अभिजित पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक doctor Bhupal Giri Gosavi, doctor Vijay Patil, doctor Rohini Karambelkar, doctor Shivanand Dodamani, L R P आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अभिमन्यू पाटील हे उपस्थित होते. यावेळी बोलताना अभिजित पाटील म्हणाले, आमदार जयंत पाटील यांचा खरा चेहरा जनतेसमोर आला आहे. कोरोना काळात जो आम्हाला त्रास झाला होता तो फक्त आम्हाला नाही तर आमच्या कुटुंबांना झाला होता. अशी वृत्ती असणारी माणसे राजकारणातून खड्यासारखी बाजूला काढण्याची गरज आहे. सत्तेचा वापर आरोग्य मंदिरांना डाग लावण्यासाठी व त्यांना बदनाम करण्यासाठी करत असतील तर ही वृत्ती समाजाला घातक आहे. कोरोना काळात प्रत्येकजण एकमेकासाठी पळत होता, पण आमदार जयंत पाटील यांची ती मानसिकता नसल्याचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग या जबाबदार अधिकाऱ्याकडून रुग्णांच्या, डॉक्टरांच्या व संस्थेच्या भावनेशी खेळल्याचा प्रकार स्पष्ट झाला. दाखल झालेले गुन्हे हे खोटे आहेत व ते तेव्हाही खोटे होते हे आता सिद्ध होत आहे. त्यामुळे या प्रकरणात जे कोणी अधिकारी होते त्यांची चौकशी, त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावेत अशी आम्हा सर्वांची मागणी आहे. डॉक्टर अभिमन्यू पाटील म्हणाले, माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी एका मुलाखतीत आमदार जयंत पाटील यांनी कोरोना काळात त्यांच्या मतदारसंघातील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजची चौकशी करण्यात यावी व त्या संस्थेवर गुन्हे दाखल करावेत यासाठी दबाव टाकण्यात आल्याचे सांगितले. ही गोष्ट खरंच निंदनीय व निषेधार्ह आहे. त्यांच्यामुळे प्रकाश शिक्षण मंडळातील विविध संस्थांमध्ये काम करणाऱ्या पंधराशेहून अधिक कर्मचारी व त्यांच्या कुटुंबावर अन्याय झाला आहे. तसेच संस्थेला बदनाम करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. याबद्दल मी व सर्व रुग्णसेवा देणारे डॉक्टर, सहकारी स्टाफ निषेध नोंदवत आहे. यावेळी डॉक्टर संजय पाटील, रणधीर फारणे, रणजित पाटील, रोहन जाधव, रोहन मोरे, डॉक्टर राहुल नाकील यांच्यासह प्रकाश शिक्षण मंडळातील डॉक्टर, कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी दबाव टाकणाऱ्या माजी मंत्र्यांचा, सत्तेचा गैरवापर करणाऱ्या आमदार जयंत पाटलांचा, आमदार खोटे गुन्हे दाखल करण्यासाठी दबाव टाकणाऱ्या माजी मंत्र्यांचा, सत्तेचा गैरवापर करणाऱ्या आमदार जयंत पाटलांचा.
मी अभिजित पाटील, अध्यक्ष, प्रकाश शिक्षण मंडळ कामगार युनियन, उरण इस्लामपूर. काल ए बी पी माझा या न्यूज चॅनलवरती महाराष्ट्र राज्याचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी आमदार जयंत पाटील यांचा खरा चेहरा जनतेसमोर आणलेला आहे. कोरोना काळात जो आम्हाला त्रास झाला तो फक्त आम्हालाच नाही तर आमच्या कुटुंबियांना सुद्धा सहन करावा लागला. अशी वृत्ती असणारे माणसे राजकारणातून खड्यासारखी बाजूला करणे गरजेचे आहे. सत्तेचा गैरवापर करून आरोग्य मंदिराला डाग लावण्याचा व बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतील तर त्यांना बाजूला करण्याची गरज आहे. कोरोना काळात प्रत्येकजण एकमेकासाठी पळत होता, पण त्यांची ही मानसिकता नसल्याचे पोलीस आयुक्त परमबीर सिंग या जबाबदार व्यक्तीकडून आपल्याला समजत आहे. त्यांच्या या विधानावर आम्ही योग्य तो कायदेशीर सल्ला घेऊन आम्ही कामगारांच्या वतीने न्यायालयात जाऊ. सदर झालेले गुन्हे हे आताही खोटे आहेत, तेव्हाही खोटे होते, हे आता सिद्ध होत आहे. यामुळे या प्रकरणात जे कोणी अधिकारी होते त्यांची चौकशी करण्यासाठी आमचे हे आंदोलन असेच चालू राहील. धन्यवाद.
मी डॉक्टर अभिमन्यू पाटील, लोकनेते राजाराम बापू पाटील आयुर्वेद महाविद्यालय येथे डीन म्हणून कार्यरत आहे. काल एबीपी माझा या न्यूज चॅनलला आपल्या मुंबईचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंग यांनी आपली मुलाखत दिली होती. या मुलाखतीमध्ये त्यांनी स्पष्टपणे असे सांगितले की आमदार जयंत पाटील यांच्या कार्यक्षेत्रातील प्रायव्हेट मेडिकल कॉलेजवरती चौकशी केली जावी, गुन्हे दाखल व्हावेत व तिथे रेड वगैरे टाकल्या जावेत. अशा पद्धतीचे जे वक्तव्य आमदार जयंत पाटील साहेब यांच्याकडून परमबीर सिंग यांना दबावात टाकून हे करून घेण्याचा जो सल्ला देण्यात आला होता त्याला स्पष्टपणे परमबीर सिंग यांनी नकार दिल्याचंही काल आपल्या मुलाखतीत सांगितलं. तर या गोष्टी खरंच निंदनीय आहेत, निषेधार्ह आहेत आणि यामुळे होणाऱ्या संस्थेत काम करणाऱ्या पंधराशे कुटुंबांवरती जर या पद्धतीनं अन्याय करणारे आणि दबावात्मक राजकारण करून एखाद्या संस्थेचं नाव खराब करण्याचं, बदनामी करण्याचं षडयंत्र.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.